मी सुकन्या दिगंबर पवार, राहणार झुरेवाडी, तालुका कवठेमहांकाळ. मला अशी एक इच्छा होती की व्यवसाय करावा, त्यासाठी मी भाकरी हा व्यवसाय निवडला. भा भाकरी हा व्यवसाय निवडला. ते कृषी विज्ञान केंद्र सांगली येथे मी तीन दिवसाचं ट्रेनिंग घेतले. त्यानंतर मी पी एम एफ ई योजनेमार्फत मार्फत लोन घेतले. त्यानंतर मी व्यवसाय सुरू केला. व्यवसाय सुरू केला. प्रेस अगोदर माझी प्रेसची मशीन होती, भाकरी प्रेसची. नंतर मी त्यात इन्व्हेस्टमेंट करून नंतर मी दिवा दिवाळीला ही मोठी भाकरी मशीन आणली. हुबळी येथून हुबळी येथून भाकरीची मशीन आणली. कृ विकसित कृषी संकल्प केंद्र यामार्फत मला मार्गदर्शन मिळाले. माझ्या भाकरी द भाकरीचं दहा भाकरीचं पॅकेट सत्तर रुपयाला जाते. मऊ भाकरीचं पॅ मऊ भाकरी एक भाकरी चौदा रुपयानं अशी हॉटेलला जातात. आणि पोळ्याची गारव्यासाठी ऑर्डर घेते, चपातीची पण ऑर्डर घेतो आणि कार्यासाठी वगैरे भाकरी लागतात त्या पण देतो आहे. मक मका भाकरी तसेच ज बाजरी कडक, ज्वारीची पण कडक भाकरी, दहा भाकरीचं पॅकेट ते पण सत्तरलाच देतो आहे.
महिन्याचा.
महिन्याचा इन्कम तीस हजार रुपये एवढा आहे आता. अगोदर माझा इन्कम दहा हजार इतकाच होता, आत्ता इन्कम वाढलेला आहे.